नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. देशाच्या राजकारणातील अत्यंत धक्कादायक बातमी, भाजपाच्या बड्या नेत्याचा कारचा अपघात, परिस्थिती गंभीर. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस दुष्यंत कुमार गौतम यांच्या कारचा अपघात झाला आहे. ते दिल्लीला जात असताना राष्ट्रीय महामार्ग नऊ यावर उत्तर प्रदेशातील मुरादाबाद बायपासवर हा अपघात झालेला आहे. त्यांची गाडी उलटलेली आहे. अपघातानंतर त्यांना खासगी विद्यापीठ टीएमयूच्या रुग्णालयात देखील दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर आता उपचार सुरू आहेत. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना लवकर बरं व्हावे यासाठी प्रार्थना करा. भाजप नेते गौतम यांच्या कारला मोठा अपघात झालेला आहे. या अपघातात त्यांना दुखापत झाली असून सध्या ते धोक्याबाहेर आहेत, अशा प्रकारची प्राथमिक माहिती आपल्याला भेटत आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात अशाच एका नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओ. जय महाराष्ट्र.